स्मिताई जय भवानी कुडाळ संघ या मैदानावर गुरु गोडकरच्या नेतृत्वाखाली वरू राणे, प्रथमेश केळबायकर, वैभव शेलटकर. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर आक्रमण दाखवलाय, एक धाव निघाली आहे आणि श्री गणेश झालाय आर्यन स्पोर्ट्स पिंगुळी संघाचा. एक अष्टपैलू खेळाडू आहे. बॉक्स मध्ये घातक फलंदाज म्हणून ज्याची वर्णी असते तो खेळाडू मैदानावर असेल. स्ट्रायकरच्या दिशेनं ओमकार पालवे. यावेळी मात्र एक धाव, एका धावसंख्येने स्वतःचा अकाउंट ओपन करतोय. पहिल्या दोन चेंडूंच्या अखेरीस धाव फलकावर धावा पाहायला मिळत आहेत त्या तब्बल दोन धावा. यावेळी नियमबाह्य फटका, हादरा बसतोय आर्यन स्पोर्ट्स पिंगुळी संघाला. अतिघाई संकटात नाही, पहिला पहिला हादरा बसलाय दोन या धावसंख्येवर. दादाची सुंदर गोलंदाजी. उमेश पाहायला मिळतोय, उमेशकडे क्षमता आहे, गुणवत्ता आहे. एक धाव निघाली आहे. बॅकफूट पंच, एका धावसंख्येनं सांघिक धावसंख्या चार चेंडूंच्या अखेरीस तीन धावा. महत्वपूर्ण स्पर्धा आमदार चषक दोन हजार सव्वीस रणसंग्राम महापुरुष कला क्रीडा सांस्कृतिक युवा प्रतिष्ठान गुढीपूर पिंगुळी आयोजित महत्वाची स्पर्धा. एक धाव निघाली आहे. सांघिक धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते ती चार धावा, एका गड्याच्या मोबदल्यात चार धावा धावफलकावर. पाच चेंडूचा खेळ समाप्त झाला. शेवटचा चेंडू दादा राऊचा, उमेश सज्ज होतोय. सुंदर फटका, पुन्हा एकदा एक धाव पहिल्या षटकाची होते सांगता. सांघिक धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात पाच धावा. धावफलक महत्वपूर्ण गोलंदाज असेल स्मिताई जय भवानी कुडाळ संघाकडून आणि स्ट्राईक यांच्या दिशेनं सीताराम उर्फ बंटी परब मैदानावर सज्ज झालाय खेळण्यासाठी. एक धाव एका धावसंख्येनं सांघिक धावसंख्या एक धाव निघते. एका धावसंख्येनं धावफलकावर सहा धावा पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा एक धाव निघते. पहिल्या दोन चेंडूंच्या अखेरीस धावफलकावर सात धावा पाहायला मिळत आहेत. मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं गेलंय, सात धावा. यावर मात्र सुंदर फटका, देखणे क्षेत्ररक्षण. दादा राऊळ या मैदानावर प्रभावी कामगिरी करतोय. तीन चेंडूंचा खेळ समाप्त, धावफलकावर सात धावा. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय बंटी.
पंचांचा वाईडचा इशारा आला. अतिरिक्त एक धाव निघाली आहे आणि या अतिरिक्त धावा कुठेतरी मात्र रोखाव्या लागतील स्मिताई जय भवानी संघाचा विचार करता, परंतु झगडतोय या मैदानावर. यावेळी मात्र सुंदर फटका, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न झालाय. दोन धावांचा दुहेरीचा फटका निघालाय बंटीच्या माध्यमातून. सांघिक धावसंख्या धावफलकावर दुहेरी अंकात दहा धावा धावफलकावर. चार चेंडूंचा खेळ समाप्त, दहा धावा. रनअप बॉल इक्वेशन पाहायला मिळत आहे. समाप्त झालाय. सांघिक धावसंख्या दहा धावा. शेवटचा चेंडू परशुराम पाटीलचा बंटी परब स्ट्राईक दिशेने. एखादा मोठा फटका अपेक्षित असेल. यामध्ये सुंदर फटका, देखणे क्षेत्ररक्षण वैभव शेलटकर याच्याकडून. सहा धावा वाचवल्या जातात. फटका मात्र सुंदर, त्याहून देखणं क्षेत्ररक्षण. आणि पहिल्या दोन षटकांचा खेळ बघता बघता समाप्त झालाय. दहा धावांवर रोखलं गेलंय. प्रथमेश केळबायकर गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. महत्वपूर्ण सहा चेंडूंचा खेळ प्रगतीपथावर बाकी असेल. सुंदर फटका, एकच धाव निघाली आहे. आक्रमण करावं लागेल. Attack is the best defence. आक्रमकता हे बचावाचं साधन आणि त्याचा वापर करावा लागेल. अकरा धावा. यावेळी मात्र नियमबाह्य फटका, हादरा बसतोय उमेश याच्या स्वरूपात आर्यन स्पोर्ट्स पिंगुळी संघाला. एखादा मोठा फटका अपेक्षित आहे त्याच्याकडून आपल्या संघासाठी. अकरा धावा. सुंदर फटका. यावेळी मात्र काय घडलं मैदानावर? देखणं क्षेत्ररक्षण करतोय. एका धावसंख्येनं बारा धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. बारा धावा, तब्बल पंधरा चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. शेवटचे तीन चेंडू. यावेळी मात्र पंचांचा वाईडचा इशारा, हादरा मात्र जरूर बसलाय बंटी परब स्वरूपात. धावफलकावर एकने वाढ होईल नक्कीच. तेरा धावा धावफलकावर. अनिकेत याची बंडी लागली आहे. यावेळी नोचा इशारा, टोटल दोन धावा. टोटल दोन धावसंख्येने समीकरण वाढतंय. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत. पंधरा धावा धावफलकावर. पहिल्या तीन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी. स्वराज पाटीलकडे क्षमता आहे, गुणवत्ता आहे. स्वराज पाटीलकडे या सामन्यात हिरो बनायचा चान्स राहील. एक धाव निघाली आहे, बॅकफूट पण झालाय. एका धावसंख्येने सांघिक धावसंख्या वधारते सोळा धावा. प्रथमेश केळबायकर गोलंदाजी मार्कवर. यावेळी मात्र काय घडलं मैदानावर? रनआउटची नामी संधी.
अजून एक हादरा बसतोय मैदानावर. शेवटचा चेंडू, यावेळी मात्र खरा फटका पाहायला मिळतोय अनिकेत याच्या माध्यमातून. शेवटच्या चेंडूवर खराब फटका. धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते ती सोळा धावा, सतरा धावांची आवश्यकता असेल ते स्मिताई जय भवानी कुडाळ संघाला असेल. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर आक्रमण दिसतंय. श्री गणेश झालाय. चेंडू पंचांकडे आणून द्या, मैदानात टाकू नका, जो बाहेर गेलेला आहे. तो चेंडू एक धाव निघाली आहे. सांघिक धावसंख्या दोन धावा, दोन चेंडूंच्या अखेरीस. यावेळी मात्र सेफ अँड झेल, अर्थातच उमेश चव्हाणच्या हातामध्ये झेल पाहायला मिळतं. बॅटची लिडिंग एज आणि त्यानंतर हादरा बसलाय स्मिताई जय भवानी संघाला. न्यू बॅटर मैदानावर पाहायला मिळेल स्मिताई जय भवानी संघाकडून वरू राणे. पंच आहेत वरू. सांघिक धावसंख्या एकने वधारते. धावफलकावर धावा पाहायला मिळतात त्या तीन धावा. पंचांचा वाईडचा इशारा, अतिरिक्त एक धाव निघाली आहे. यावेळी मात्र पंचांचा इशारा दोन चाल आहे. थोडीशी चूक करतोय बंटी परब. ज्या चेंडू निर्धाव जाऊ शकला असता त्या चेंडूवर मात्र दोन धावा. थोडस ढिलायचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. पाच चेंडूचा खेळ समाप्त झालाय. सहा धावा, एक धाव मिळते. एका धावसंख्येनं पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. सात धावा धावफलकावर. उर्वरित बारा चेंडूंचा खेळ बाकी आणि बारा चेंडूंमध्ये अजूनही सामना जिंकण्यासाठी दहा धावांची आवश्यकता.
एक धाव निघतोय. यावर मात्र सुंदर फटका, हादरा बसतोय दादा रावण स्वरूपात स्मिताई जय भवानी कुडाळ संघाला. पाहायला मिळतोय स्ट्रायकिंगच्या दिशेनं सूरज उर्फ बबलू गावंडे गोलंदाजी मार्कवर बंटी. फुलटॉस चेंडू, एक धाव निघाली. एका धावसंख्येनं धावसंख्या वधारते. बॅकफूट पंच, एक धाव पुन्हा एकदा निघते. टप्पा पडल्यानंतर आतमध्ये येतोय. प्रत्येक चेंडूवर एक धाव घेण्याचा प्रयत्न राहिलाय. पुन्हा एकदा एक धाव. पाच चेंडूंचा खेळ समाप्त. धाव फलकावर धावा पाहायला मिळतात त्या अकरा धावा. यावेळी वाईडचा इशारा, अतिरिक्त एक धाव निघाली आहे. पुन्हा एकदा एक धाव. धाव फलकावर एकने वाढवते. धाव फलकावर तेरा धावा. चार धावांची आवश्यकता असेल. फुलटॉस चेंडू, एक धाव निघाली आहे. तीन धावांची आवश्यकता उरते सामना जिंकण्यासाठी. बॅकफूट पंच, एक धाव पुन्हा एकदा निघाली आहे. दोन धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. यावेळी मात्र अजून एक धाव. यावेळी मात्र एक धाव निघते. एका धाव संख्येनं सामना जिंकतोय तो या मैदानावर जय स्मिताई जय भवानी संघ.